नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेसचे नेते आणि खासदार Rahul Gandhi यांनी मध्यंतरी अगदी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देऊन निवडणूक आयोगावर आरोप केले होते आणि ते गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. त्यामध्ये केवळ चुका दाखवण्याचा उद्देश नव्हता, तर निवडणूक आयोग हा कसा मतचोरी करतोय, वोट चोरी करतोय आणि भारतीय जनता पार्टीशी हातमिळवणी करून ही वोट चोरी केली जाते अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला. त्यामुळेच महाराष्ट्रातली असो, कर्नाटकमधली असो किंवा जिकडच्या एकूणच लोकसभा निवडणुका असतील, वेगवेगळ्या राज्यातल्या निवडणुका असतील, या सगळ्या कशा आपण गमावल्या, आपण कसं निवडणुकीत पराभूत झालो या सगळ्या मतचोरीमुळे, असा धडधडीत आरोप जो आहे हा Rahul Gandhi यांनी केलेला आहे. आणि त्यावर मग निवडणूक आयोग कधी उत्तर देणार, काय नेमकं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे याविषयी विचारणा केली जात होती. रविवारी निवडणूक आयोगाने सविस्तर अशी पत्रकार परिषद घेतली. निवडणूक आयोग जो आहे त्यांचे जे प्रमुख निवडणूक आयुक्त आहेत Gyanesh Kumar यांनी या संदर्भातली सगळी माहिती दिली. जे जे काही प्रश्न पत्रकारांनी विचारले, जवळपास वीस एक प्रश्न पत्रकारांनी विचारले आणि जे सगळे लोकांच्याही मनात होते तेच प्रश्न विचारल्यानंतर Gyanesh Kumar यांनी त्याची सविस्तर उत्तरं दिली. आणि ती उत्तरं दिल्यानंतर अर्थात Rahul गांधींनी केलेल्या आरोपांनाही उत्तरं आहेत, पण ती उत्तरं Rahul गांधींना समाधानकारक वाटतील अशी अजिबात शक्यता नाही. Rahul Gandhi त्यातून समाधानी होतील, आनंदी होतील किंवा त्यांना त्याच्यातून काहीतरी ज्ञानात भर पडेल अशी अजिबात शक्यता वाटत नाही. Gyanesh Kumar यांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं की Rahul Gandhi यांनी जे काही आरोप केलेले आहेत आमच्यावर मतचोरीचे, ते आरोप जे आहेत ते एक प्रकारे मतदारांवर केलेले आरोप आहेत. मतदारांना तुम्ही आरोपी बनवलेला आहे. कारण Rahul Gandhi यांनी जेव्हा हे सगळं काय प्रेझेंटेशन सादर केलं सगळ्यांसमोर, सगळ्या खासदारांसमोर असेल किंवा एकूण इंडी आघाडीच्या लोकांसमोर असेल, पत्रकारांसमोर असेल, त्यामध्ये त्यांनी वारंवार काही मतदार कसे अधिक संख्येने त्याच्यात दिसत आहेत, एकच मतदार आहे पण त्याची नावं वेगवेगळ्या मतदार याद्यांमध्ये किंवा अनेक वेळा त्याची नावं दिसत आहेत, पत्ता एकच आहे पण त्या ठिकाणी अनेक मतदार एकाच पत्त्यावर दिसत आहेत, अशा पद्धतीचे आरोप केले. आणि याच्यात मतदार याद्या दाखवून त्या मतदारांची नावं, त्यांचे पत्ते, त्यांचे चेहरे हे सगळे दाखवून Rahul गांधींनी आरोप केलेले आहेत. त्यावर Gyanesh Kumar म्हणाले, मुळातच अशा पद्धतीने मतदारांची बदनामी करणं हे योग्य नाही. तुम्ही त्यांची परवानगी घेतलेली आहे का मतदारांची? मिंता कुमारी नावाची एक मतदार आहे, तिचं अशाच पद्धतीने दाखवण्यात आलं की तिने अनेक ठिकाणी तिचं नाव आहे.
अनेक ठिकाणी तिचं नाव आहे, म्हणजे याचा अर्थ काय काढला Rahul Gandhi ंनी की अनेक ठिकाणी नाव आहे, याचा अर्थ मिंता कुमारीने अनेक वेळेला मतदान केलेलं आहे. गुरकिरत सिंग डांग नावाचा एक मतदार आहे, त्याचं नाव चार वेळेला आहे मतदार यादीमध्ये, म्हणजे त्याने चार वेळा मतदान केलेलं आहे असा अर्थ Rahul Gandhi ंनी काढला आणि सगळ्यांनी तो तसाच अर्थ काढलेला आहे. जे जे Rahul Gandhi ंच्या या सगळ्या आरोपांचे समर्थक आहेत त्यांनी तो तसा अर्थ काढलाय. आणि याच्यावरनं लक्षात येतं की मतदान प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया, मतदार याद्या याविषयीचं शून्य ज्ञान या सगळ्या विरोधकांना आहे किंवा ते मग खोटं बोलतायत. याच्यापैकी एक शक्यता जी ती आहे की हे खोटंच बोलतायत, यांना ज्ञान नाही असं अजिबात नाही. याच्यामध्ये गुरकिरत डांग याचं नाव चार वेळा मतदार यादीत आहे असं Rahul Gandhi या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये दाखवतात त्याच्या नावासह की बघा इकडे एकदा नाव आहे, तिकडे एकदा नाव आहे, असं चार वेळा नाव आहे. म्हणजे काय केलंय तर निवडणूक आयोगाने फ्रॉड केलाय मोठा. निवडणूक आयोगाने याला चार वेळा मतदान करण्याची संधी दिली आहे आणि त्यामुळे ही चारही मतं जी आहेत ही सगळी भाजपालाच मिळाली आहेत. हा त्यांनी कसा शोध लावलाय माहिती नाही. हा शोध मोठमोठे शास्त्रज्ञ लावू शकत नाहीत, तो Rahul Gandhi ंनी लावला की चार वेळा नाव आहे म्हणजे त्याने चार वेळा मतदान पण केले आणि ते भाजपालाच केलेलं आहे, ते काँग्रेसला का केलं नाही हे माहिती नाही. म्हणजे Rahul Gandhi ंनी ईव्हीएम सगळ्या तपासल्या का, ईव्हीएममध्ये जाऊन बघितलं का की त्याच्यामध्ये डांगने कोणाला मतदान केलं? कारण संपूर्ण देशात जगभरामध्ये मतदान ही प्रक्रिया गुप्तपणेच होते, कोण कोणाला मतदान करतो हे कधीच स्पष्ट होऊ शकत नाही आणि ते सांगताही येत नाही. तुम्हाला किती मतदान झालं याची संख्या सांगता येते, पण कोणी कोणी मतदान केलं यांची नावं सांगता येत नाहीत. पण Rahul Gandhi आंना मात्र माहिती आहे की अमुक एखादा मतदाराचं चार वेळा नाव आहे म्हणजे त्यांनी भाजपलाच मतदान केलेलं आहे. यावर Gyanesh Kumar काय म्हणाले की मुळातच मतदार याद्या आणि मतदार, मतदान करणारा जो मतदार आहे याच्यात जो फरक आहे हाच मुळात कोणाला माहिती नाही किंवा तो माहिती नाही असं जाणीवपूर्वक दाखवलं जातंय किंवा लपवलं जातंय. मतदार याद्यांमध्ये चार चार वेळा नावं निश्चितपणे येऊ शकतात, अगदी शंभर वेळा येऊ शकतील, पण याचा अर्थ तो माणूस शंभर वेळा मतदान करू शकत नाही, एवढंही ज्ञान नाहीये का असे आरोप करणाऱ्यांना. जर गुरकिरत सिंग डांग म्हणून हा जो मतदार आहे त्याचं नाव जेव्हा घेण्यात आलं आणि त्याने मुलाखत दिली मग एका चॅनलला, तर तो म्हणाला की मला आता लोकांचे फोन यायला लागले, माझ्या आई वडिलांना त्रास द्यायला लोक सुरू, लोकांनी सुरुवात केली की तुमच्या मुलाने असं बघा चार चार वेळा मतदान केलेलं आहे. कारण हा आरोप कोणी केलाय? Rahul Gandhi ंनी केलाय. याचा अर्थ Rahul Gandhi हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत, संशय निर्माण करत आहेत. त्यांनी तो निवडणूक आयोगाच्या बाबतीत करायला काहीच हरकत नाही, पण ते मतदारांची नावं दाखवत आहेत आणि त्यातून मतदार जे आहेत त्यांचा एक प्रकारे नाव जाहीर करून त्यांच्या मागे हे नवीन लचांड लावलेले आहे त्यांनी, की त्या मतदारांना आता लोकांचे फोन येत आहेत की तुम्ही काहीतरी फ्रॉड केलाय, तुम्ही काहीतरी सामील आहात या सगळ्या फ्रॉडमध्ये.
तो डांग जो मतदार आहे त्याने स्पष्ट केलं की मी चार वेळाला अर्ज केला माझं नाव यावं मतदार यादीत म्हणून, आणि त्यामुळे ते चारही वेळा नाव आहे माझं. म्हणजे याचा अर्थ काय होतो, त्याने चार वेळा मतदान केलं. एखादा माणूस जेव्हा मतदार केंद्रामध्ये जातो मतदान करायला, त्याच्या बोटावर शाई लावली जाते, तो पुन्हा जाऊन मतदान करू शकतो का? एवढंही भान जर विरोधकांना नसेल आणि इतकी वर्ष राजकारणामध्ये असलेल्यांना नसेल तर त्याला काय म्हणणार? असं अनेक वेळेला होतं की एखादा माणूस एका ठिकाणी त्याचं नाव असतं मतदार यादीमध्ये, तो घर सोडून जातो, दुसरीकडे घर घेतो, तिकडे नवीन मतदार यादीत नाव नोंदवतो, पण पहिल्या मतदार यादीतलं नाव वजा करायला विसरतो किंवा राहून जातं. ते ते केलं पाहिजे खरं तर, पण ते राहून जातं. आणि मग दुसरीकडे त्याचं नाव येतं, तिकडे तो मतदान करतो, पण तिकडे मतदान करून तो पुन्हा पहिल्या जागी येऊन मतदान करू शकत नाही, कारण त्याला करताच येणार नाही. म्हणजे Rahul Gandhi चे आरोप जे आहेत ते धडधडीत खोटे आहेत हे स्पष्ट होतं. नावं भलेही चार वेळेला असतील, पाच वेळेला असतील, दहा वेळेला असतील, ती त्रुटी असेल किंवा त्या मतदारांची सुद्धा चूक आहे, त्यांनी ती नावं तिथल्या ते काढलेली नाहीयेत किंवा इलेक्शनच्या एकूण या सगळ्या प्रक्रियेमधली चूक आहे ती. पण याचा अर्थ तो मतदार जेवढे वेळा त्याचं नाव आहे तेवढ्या वेळाला मतदान करू शकत नाही. पण Rahul Gandhi सरळ सरळ अर्थ काढून मोकळे झाले की हा मतदार जो आहे तो एवढ्या वेळेला मतदान करतोय, आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने सांगितलं की मतदार यादीमध्ये भलेही त्याचं नाव अनेक वेळा असेल तरी मतदान तो एकदाच करणार. मग नेमकी मतचोरी कशी काय झाली? मतचोरी झाली असती तर मतचोरी कशी म्हणता येईल की बाबा एखाद्या माणसाने भाजपला मतं दिली हे तुम्हाला कळलं, खोटं काहीतरी बनावट त्याने सगळं तयार करून, तर ते होऊ शकतं. पण असं कोणालाच कळू शकत नाहीये की कोणी कोणाला मतदान केलेलं आहे. चंद्रपूरमध्ये कुठेतरी एका घराच्या पत्त्यावर एकशे एकोणीस लोकांची नावं होती, मग त्याच्यात चोरी काय आहे? भाजपाला फायदा झाला असं कसं काय म्हणता येईल? हा आरोप Rahul Gandhi ंनी केलेला आहे. ती चूक कोणाची आहे? तर त्या कर्मचाऱ्यांची आहे, ज्या कर्मचाऱ्यांनी ही सगळी नोंदणी केली नावांची, त्यांनी जर तो एकच पत्ता लिहिला असेल तर त्याला निवडणूक आयोग काय करणार? त्या एकाच पत्त्यावर त्यांनी एकशे एकोणीस जणांची नावं ठोकून दिली. ते एकशे एकोणीस जण आहेत, त्यांचे प्रत्येकाचे पत्तेही वेगळे आहेत, पण तो नोंदणी करणारा कर्मचारी जो आहे, जो बी एल ओ असतो, त्यानेही नावं सगळी एकाच पत्त्यावर लिहिलेली आहेत. मग चूक कोणाची आहे? मग ह्याच्यात चोरी कोणती झाली? या काय एकशे एकोणीस जणांनी भाजपाला मतदान केलं नाही, आणि केलं असेल तर Rahul Gandhi ंनी पुरावे द्यावेत. बरे, ही निवडणूक आज जे काय आरोप Rahul Gandhi करतायत कर्नाटकमधल्या निवडणुकीतले, महादेवपुरा हा जो काही भाग आहे त्यातले कसं तिथे घपला झाला असं ते म्हणतायत. आज किती दिवस झाले निवडणुकीला?
चार जून दोन हजार चोवीसला निकाल लागला, आज किती दिवस झाले, अजूनही Rahul Gandhi आरोप करतायत. एक वर्ष होऊन गेलं तरी Rahul Gandhi चे आरोप थांबतच नाहीत. आणखी कदाचित पाच वर्षांनी दोन हजार एकोणतीसला सुद्धा Rahul Gandhi आरोप करतील की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत घपला झाला होता. आता आरोपांना काही अर्थच राहिला नाही. तुम्हाला असे आरोप की आक्षेप नोंदवायचे त्याला काहीतरी मर्यादा दिलेली आहे, कालमर्यादा आहे. पंचेचाळीस दिवसात तुम्हाला ते आरोप करायचे आहेत, आक्षेप घ्यायचे आहेत निकालांवर. पण ते पंचेचाळीस दिवस लोटून गेले, आता वर्ष व्हायला आलं तरी Rahul Gandhi ंच्या मनामध्ये हेच आक्षेप आहेत. Gyanesh Kumar यांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या निवडणुकांवर Rahul Gandhi, त्यांनी Rahul Gandhi ंचं नाव घेतलेलं नाही कुठेही, पण जे आरोप करतायत महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर आक्षेप घेत आहेत, त्यातल्या एकाही माणसाने, एकाही पक्षाने ना कोर्टामध्ये ना निवडणूक आयोगाकडे कोणताही आक्षेप नोंदवलेला नाही. महाराष्ट्रातला जो निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे कोणी गेलेलं नाही की आमच्या या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत काहीतरी घपला झालाय, आमचे हे आक्षेप आहेत. एकही त्यांच्याकडे आक्षेपाची तक्रार नाही. म्हणजे याचा अर्थ काय की फक्त राजकारण करण्यासाठी आरोप केले गेलेले आहेत, हे स्पष्ट होतं. त्यामुळे हात मिळवणी केली आहे वगैरे वगैरे हे सगळ्या शुद्ध थापा आहेत या सगळ्या विरोधकांच्या. आपण निवडणुकीत आता जिंकू शकणार नाही, मैदानात उतरून आपली काम करण्याची तयारी नाही, आपल्या लोकांपर्यंत जायचं नाही, लोक आपल्याला स्वीकारायला तयार नाहीत, हे त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि त्यामुळे आता फक्त संशयाचं भूत निर्माण करायचं लोकांच्या मनात, एवढाच एक उद्योग फक्त त्यांच्याकडे उरलेला आहे. आणि त्यातूनही अशा पद्धतीचे आरोप केले जातात. बरे, आरोप करायचे तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे गेलात की नाही, पुरावे घेऊन जा. Rahul Gandhi ना जेव्हा सांगितलं होतं की तुम्ही या संदर्भात प्रतिज्ञापत्र लिहा, प्रतिज्ञापत्र म्हणजे त्या संदर्भातला एक फॉर्म आहे, तो भरला पाहिजे, तुमचे पुरावे द्या त्याच्यासोबत, पण ते भरायला तयार नाहीत. ते म्हणतात मग भाजपच्या लोकांनी जे आरोप केले त्यांच्या त्यांच्याकडून पहिल्यांदा प्रतिज्ञापत्र मागा. ते मागायचे किंवा नाही हे निवडणूक आयोग ठरवेल. तुम्ही तर आरोप केलेले आहेत ना निवडणूक आयोगावर. तुमचं म्हणणं आहे निवडणूक आयोग हा फ्रॉड आहे, बनावट आहे, सगळी प्रक्रियाच बनावट आहे. मग तुमच्या आरोपाला आधार देण्यासाठी काय ते पुरावे असतील की नाही तुमच्याकडे? ते पुरावे द्यायला लागतील. ते निवडणूक आयोगाचा तो फॉर्म भरा, जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते सादर करा आणि दाखवून द्या सगळ्या लोकांना की कसं निवडणूक आयोग खोटं बोलतोय, आमच्याकडे पुरावे आहेत. न्यायालयात जा. Rahul Gandhi ंनी यापैकी एकही गोष्ट केलेली नाही. ना ते निवडणूक आयोगाकडे गेलेत, ना तो फॉर्म भरलेला आहे, ना ते प्रतिज्ञापत्र सादर केले, ना कोर्टात गेलेले आहेत. फक्त आरोपच त्यांनी केलेले आहेत. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विश्वास कोणावर ठेवायचा? केवळ Rahul Gandhi आरोप करतायत, ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या आरोपांना खरंच मानायचं, सत्यच मानायचं ते, तर मग याला काही अर्थच उरणार नाही.
मग प्रत्येक व्यक्ती तशा पद्धतीने आरोप करतच राहील आणि त्यातून साध्य काहीच होणार नाही. आज Rahul Gandhi ना सांगण्यात आले, सात दिवसामध्ये तुम्ही पुरावे सादर करा, प्रतिज्ञापत्र भरून द्या, नाहीतर देशाची माफी मागा. आणि माफी मागितलीच पाहिजे, कारण हे काय साधेसुधे आरोप नाहीयेत. तुम्ही निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेवरच आरोप केलेले आहेत, तुम्ही मतदारांची नावं घेतलेली आहेत, त्यांना बदनाम केलेलं आहे. पण यापैकी एक मात्र खरं आहे की Rahul Gandhi कधीही माफी मागणार नाहीत, कारण मुळात ते निष्पापपणे हे आरोप करत नाहीयेत. आपल्याला काही कळत नाहीये, आपलं काय ते चुकलेलं आहे अशा भावनेतून नाही, तर निवडणूक आयोगावर आरोप करून ही जी संस्था आहे, ही व्यवस्था जी आहे ती कशी बनावट आहे, ती कशी संशयास्पद आहे, ती कशी भाजपलाच मदत करते, अशा पद्धतीचं एक कुभांड जे आहे ते रचायचं आहे आणि त्यामुळे आरोप केले जात आहेत. खरं तर ही जबाबदारी काँग्रेसची असली पाहिजे, भाजपची असली पाहिजे, प्रत्येक राजकीय पक्षाची आहे. कारण या सगळ्यांचे पोलिंग एजंट असतात, सगळ्यांचे जे बूथ लेवल एजंट असतात, जवळपास दहा लाख बूथ लेवल एजंट असतात, वीस लाख पोलिंग पोलिंग एजंट आहेत. बिहारच्या सुद्धा आता जे सगळं चाललेलं आहे एस I R ही प्रक्रिया, मग एवढ्या संख्येने polling agent, booth level agent असतात, ते काय करत असतात? मग झोपा काढत असतात. तुमचेच सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे याद्या दिल्या जातात निवडणूक आयोगाकडून, हे याद्या तपासा, त्याच्यामध्ये काय त्रुटी असतील तर सांगा आणि नसतील तर ती सही करून देऊन टाका. या सगळ्या याद्यांवर या सगळ्या पोलिंग एजंट, बूथ लेवल एजंटच्या सह्या आहेत. याचा अर्थ त्यांनी मान्य केलेलं आहे की याद्या योग्य आहेत, त्रुटी नाही आहेत. म्हणजे त्रुटी नसतील तर मग आता आरोप करण्यात काय अर्थ आहे? तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या याद्यांना मान्यता दिली की त्या सगळ्या योग्य आहेत, त्यात कोणत्याही त्रुटी नाहीत. आणि जर होत्या तर तेव्हा बघायला पाहिजे होतं की आपापल्या विभागामधले जे जे मतदार आहेत त्यांची नावं आहेत का यादीमध्ये, कोणाची गाळली गेलेली आहेत, कोणाची खोटी नावं आहेत, असं काय असेल, तुम्हाला शंका असेल तर तपासायला हरकत नव्हती. नाही आहे ना तुमचा विश्वास निवडणूक आयोगावर, पण तुम्हालाच संधी होती, पण तुम्ही ते तपासलं नाहीत, तुम्ही त्याला मान्यता दिलीत, सह्या केल्यात आणि आता आरोप करताय इतक्या दिवसांनी निवडणूक होऊन रिजा निकाल लागून आज वर्ष लोटलं, त्यानंतर आरोप चालू आहेत की सगळा कसा फ्रॉड झाला, निवडणूक रद्दच करा. हा बालिशपणा नाहीये, तर ही अत्यंत गंभीर अशी बाब आहे लोकशाहीच्या दृष्टीने. आणि म्हणून निवडणूक आयोग म्हणतोय किंवा Gyanesh Kumar म्हणाले की सात दिवसामध्ये पुरावे द्या, प्रतिज्ञापत्र सादर करा पुराव्यासह, नाहीतर मग माफी मागा. पण एक मात्र खरं आहे, Rahul Gandhi माफी मागणार नाहीत, Rahul Gandhi प्रतिज्ञापत्र सादर करणार नाहीत, Rahul Gandhi एकच करतील, ते म्हणजे आरोप करत राहतील. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.